नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी माहिती समोर आलेली आहे. या योजनेचा तिसऱ्या हप्त्याचे वितरण येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी होणार आहे. या योजनेअंतर्गत अधिकृत माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. या निर्णयानंतर आता लाडकी बहीण योजने योजनेच्या पात्र महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये या हिशोबाने मिळणार आहेत. आदिती तटकरे यांनी काय म्हणलेले आहेत आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. जर तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारच्या निर्णयाबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा कार्यक्रम येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी रायगड येथे होणार आहे. हा तिसरा काय राज्यस्तरीय कार्यक्रम. या कार्यक्रमात सप्टेंबर पर्यंत आलेला अर्ज लाभार्थी वितरण करण्यात येणार आहे. मित्रांनो, इथे फार महत्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. अर्जात त्रुटी असल्यामुळे अनेक महिलांना अद्याप या योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे या तिसऱ्या हप्त्यात अशा महिलांना लाभ दिला जाणार आहे. या तिसऱ्या हप्त्यात एकूण दोन कोटी महिलांना लाभ दिला जाईल असे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर माझ्या लाडक्या बहिणीनो, ही माहिती तुम्ही समजून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणसाठी पात्र ठरलेल्या आणि कागदपत्रामध्ये काय कोणतीही त्रुटी नसलेल्या महिलांना आतापर्यंत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन हप्ते दिले गेलेले आहे. या दोन हप्त्याचे काही महिलांना बँक खात्यात तीन हजार रुपये आले आहेत. सरकारने पुणे शहरात मोठ्या कार्यक्रमाचे नियोजन केलेले होते. मित्रांनो, त्या कार्यक्रमात रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर या योजनेचा अधिकृतपणे शुभारंभ करण्यात आला होता. त्यामुळे ऑगस्ट महिन्यात काही महिलांना दोन महिन्याचे तीन हजार रुपये आले होते. तर आता दुसरा कार्यक्रम नागपूर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्त्याचे वाटप चालू करण्यात आले होते. माझ्या लाडकी बहिणीसाठी ही माहिती अत्यंत महत्वाची असणार आहे. आता रायगड येथे सरकारचा तिसरा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे वाटप होणार आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज प्रक्रिया अजूनही चालू आहे. येत्या तीस सप्टेंबर पर्यंत महिलांना योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.